आता आपण हा जो कपडा आहे या कपड्यापासून आपण गळ्याला एकदम छान अशी पट्टी देणार आहोत. गोल गळ्याला एकदम फिनिशिंगमध्ये आपल्याला पट्टी द्यायची आहे आणि आपल्याला हे 1.5-1.5 इंच आपण ही पट्टी रुंदी कट केलेली आहे. अशा ह्या दोन पट्ट्या आपल्याला कट करायच्या आहेत, कारण गोल गळ्याला आपल्याला लावायच्या आहेत पट्ट्या. आणि अतिशय छान असं आपलं हे डिझायनर ब्लाऊज तयार होणार आहे. सरळ कपड्यापासून गोल गळ्याला पट्टी एकदम फिनिशिंगमध्ये कट करायची आहे. आता ही पाठीला पट्टी घ्यायची आहे आपल्याला आणि त्या दोन पट्ट्या आहेत ते गळ्याला घ्यायच्या आहेत. तर ह्या पट्ट्या आपण कट केलेल्या आहेत. तर साधं एकदम साधं ब्लाऊज आहे, त्या ब्लाऊजला आपण डिझायनर ब्लाऊज कसं बनवायचं ते आता पाहत आहोत आपण. आता हे पाहू शकता. आणि याची कटिंग मी अपलोड केलेली आहे, ती पण तुम्ही पाहू शकता. त्याची लिंक मी देणार आहे, तर तीसुद्धा तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की डायरेक्ट ब्लाऊज कसं कट करतात. कपड्यावर कटिंग, पेपर कट न करता आपण कटिंग केलेली आहे. परफेक्ट, एकदम एकदम नवीन लोकांसाठी जरी म्हणजे एवढी कटिंगची माहीत नसेल तरी पण त्यांना समजेल की इतक्या सोप्या पद्धतीने कटिंग सांगितलेली आहे. कुणालाही नवीन असाल तरीही त्यांना येईल, नवीन शिकणारे असतील तरी पण त्यांना इतकी सोप्या पद्धतीने कटिंग सांगितलेली आहे, ती कटिंग येईल. तर तो पण व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे. अतिशय सोप्या पद्धतीने मी सगळं सांगितलेलं आहे समजून. तर आपण हे पिन लावून घ्यायची आहे, म्हणजे गळा आपण ज्यावेळेस स्टिच करतो त्यावेळेस वाकडा तिकडा होणार नाही. आणि हा व्यवस्थित आपण गोल गळानंतर पलटून घ्यायचा आहे, कारण पट्टी लावायची आपल्याला गोल गळ्याला. आणि हे अंतर सोडून थोडंसं कट करायचं आणि हे छोटे छोटे कट्स द्यायचेत, म्हणजे काय होईल की व्यवस्थित असं पलटलं जाईल. आता याच्यावर आपण दाब टीप देऊन घ्यायची आहे. तुमचं कितीही साधं ब्लाऊज असू द्या, थोडंसं आपण त्याला लुक दिलं तर ब्लाऊज नक्कीच छान बसतं, गिऱ्हाईक पण खुश होतं आणि आपल्याला पण छान वाटतं की ब्लाऊज खूप छान झालेला आहे. तर साध्या ब्लाऊजला डिझायनर ब्लाऊज कसं बनवायचं ते आता आपण पाहत आहोत. आता आपण याला प्रेस करून घेतलेली आहे, तुम्ही सुद्धा प्रेस करून घ्या, म्हणजे जी फिनिशिंग आहे ती परफेक्ट येईल.
सगळ्या बाजूने हे अस्तर टीच करायचं आणि हे उरलेलं आहे ते आपण व्यवस्थित असं कट करून टाकायचं. आणि हे दोरे दोरे आहेत हे सुद्धा आपण कट करून टाकायचे. आता आपण हे मागचे टक्स घ्यायचे आहेत. आणि शक्यतो खुणा करूनच टक्स घ्या, म्हणजे मागं पुढं होत नाही. आता ही जी पट्टी आहे ती आपण व्यवस्थित अशी गळ्याला लावून घेऊया. तर पाहू शकता आता ही मागची पट्टी आपण उलट्या साईडने लावत आहोत, कारण आपण वरच्या साईडला घ्यायची आहे ही पट्टी. आणि नखाने प्रेस करायचं म्हणजे व्यवस्थित पलटलं जातं. आणि हे ज्यावेळेस आपण हे पलटून घेतो त्यावेळेस शेवटपर्यंत आपलं तेवढंच पलटलेलं म्हणजे तेवढंच अंतराने आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे, म्हणजे जी फिनिशिंग असते ती परफेक्ट दिसती. तर पाहू शकता अशी पट्टी आपण ह्याच्यावर पुन्हा एकदा एक टिप मारायची, म्हणजे जी फिनिशिंगनी आपली बसते परफेक्ट ती टीप एकदम छान बसले जाते. आता आपण हे एकाला एक जोडून घ्यायचं आहे. आता ही जी पट्टी आहे ती व्यवस्थित आपण ही म्हणजे एकसारखी आपल्याला अर्धा इंचाची पट्टी तयार झाली पाहिजे, त्या पद्धतीने आपण एक साईड टीप मारून घेऊ. एक साईड त्यामध्ये दाबून आत टाकायचा आणि दुसरा वरचा जो कपडा आहे त्याच्यावर आपण ही टीप घ्यायची.
तर असे हे गोल गळ्याला आपण ह्या सरळ पट्टी आपण गोल गळ्याला लावणार आहोत. याला आता आपण प्रेस करून घ्यायची, म्हणजे कसं एकसारखी एकदम फिनिशिंगमध्ये पट्टी तयार होती. तर आपण ही प्रेस करून घेतलेली आहे. आता ही पट्टी आपल्याला ज्यावेळेस आपल्याला गळ्याला लावायची आहे त्यावेळेस समोरून आपण पकडून धरायचा आणि सुईमध्ये दोरा नाही न ठेवता आपण याच्यावर टीप मारून घ्यायची, म्हणजे एकदम अशी फ्रिल त्याची फ्रिल टाईप जमा होती, गोळा होती, म्हणजे आपल्याला गोल गळ्याला परफेक्ट लावता येते. पाहू शकता या प्रकारे होती. तरी आता हे आपण हे अंतर आहे ते व्यवस्थित अंतर कसं करायचं ते पाहूया. आणि जिथं गोल आकार आहे तिथं आपण आकार व्यवस्थित करून घ्यायचा. पाहू शकता अशी दाबल्यामुळं पट्टीचं फ्रील तयार होती. आणि एकदम हलक्या हाताने आपल्याला ही फ्रील लावायची आहे, म्हणजे पट्टी लावायची आहे. याच्यावर आपण दाबटीप देऊन घ्यायची आहे.
आणि आपण देणार आहोत आता प्रेस करणार आहोत त्याच्यावर, पाहू शकता. प्रेस केल्यामुळं काय होतं की फिनिशिंग जी असते, कुठं म्हणजे धागा वगैरे वडलेला असेल, काही हे झालेलं असेल तर तो व्यवस्थित पलटला जातो. आता आपण लटकन तयार करणार आहोत. आता पहा, म्हणजे कमी कपडा जरी असेल आणि आपण थोडं म्हणजे साधा जरी कपडा असेल तर आपण थोडंसं त्याला लूक जर दिलं तर नक्कीच आपलं डिझायनर ब्लाऊज तयार होतं आणि गिऱ्हाईकाला आवडतं, शिलाई पण मिळते आणि दिसतं पण छान. तर अशा जर तुम्ही म्हणजे ट्राय करत असाल तर अशा पद्धतीने करू शकता. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या ब्लाऊजला डिझायनर, साध्या ब्लाऊजला डिझायनर ब्लाऊज बनवत असाल तर हा व्हिडिओ पाहून नक्की एखादं ब्लाऊज शिवा आणि कमेंट्स करून सांगा. तर आपण हे आता ह्यालासुद्धा आपण व्यवस्थित पट्टी पाहू शकता, एकदम फ्रिल टाईप पट्टी बनवलेली आहे, कारण आपल्याला ह्याचे लटकन बनवायचे आहेत. आणि तुम्ही जर म्हणजे चांगलं जर शिवत असाल तर ब्लाऊज तुमच्याकडे नक्कीच जास्तीत जास्त ब्लाऊज येतात. तर अशा प्रयत्न करत राहा, जेणेकरून गिऱ्हाईक पण खुश होईल आणि आपलं पण म्हणजे आपण पण खुश होऊ की आपल्याला ब्लाऊज चांगलं शिवता येतो. तर पाहू शकता असंही आपलं डिझायनर ब्लाऊज तयार झालेलं आहे.